नमस्कार मंडळी, आज आपल्याला गावरान पद्धतीनं वांग्याची रस्सा भाजी बनवायची आहे. आमटी पण म्हणतात. अगदी घरातल्या हाय त्या साहित्यामध्ये बनवायची आहे. चला बनवूया. तर इथं मी वांगे घेतला आहे चार कट करून, टोमॅटो, लसूण बारीक करून घेतला आहे आणि शेंगदाण्याचं कूट. गॅसवरती कढई ठेवला आहे गरम करण्यासाठी. कढई छान गरम झाल्यावर तेल टाकून घ्यायचं आहे गरजेपुरतं. तेल छान गरम झाल्यावर जिरे मोहरी टाकायची आहेत. हे छान तडतडल्यानंतर बारीक केलेलं लसूण टाकायचं आहे. हे पण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. वांगे बारीक चिरून घेतलं होतं, हे पण टाकायचे आहेत. टोमॅटो टाकून घ्यायचं आहे. हे सर्व एक दोन ते तीन मिनिट तेलात फ्राय करायचं आहे. इथे फ्राय झाले आहेत वांगे आणि टोमॅटो. यात आपल्याला लाल तिखट टाकायचा अर्धा चमचा, काळं तिखट टाकायचा अर्धा चमचा, जिरे पावडर, धना पावडर सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. यात गरम पाणी ॲड करायचं आहे गरजेनुसार, म्हणजे आपल्याला किती माणसांची बनवायची आहे भाजी तेवढं पाणी टाकायचं आहे. मी इथं दीड ग्लास टाकला आहे. शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे चार चमचे. सर्व मिक्स करून घेऊन मंद आचेवर ह्या भाजीला शिजून घ्यायचं आहे आमटीला. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर. इथं वांग्याची आमटी शिजत आली आहे. किती छान झाली आहे बघा, एकदम झणझणीत आणि रस्सा पण खूप छान झाला आहे, कलर पण आला आहे. गरम भाकरीसोबत आणि भातासोबत खूप छान लागते हे. असं नक्की तुम्ही पण बनवा हाय त्या घरातल्या साहित्यामध्ये. इथं तयार आहे वांग्याची रस्सा भाजी. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.